तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath Anandnagar M I D सीत के ई सी इंटरनॅशनल लिमिटेड कंपनीच्या ॲल्युमिनियम लोखंड मिक्स तारांची चोरी झाली होती. सुमारे पंचवीस लाखांच्या तारांची चोरी करून चोर फरार झाले होते. या संदर्भात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या गुन्ह्याचा शोध वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत होते. अखेर पोलिसांनी गुप्तहेर तसेच सीसीटीव्हीच्या आधारे या चोरट्यांचा शोध घेतला असून यातील बारा आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. के ई सी इंटरनॅशनल लिमिटेड कंपनीमार्फत ऊर्जा मंत्रालयाचं पनवेल मार्गे टॉवर जोडणीचं काम सुरू असताना ही चोरी झाली होती. यामध्ये सराईत गुन्हेगार तौकीर जमालुद्दीन याच्यासह त्याच्या साथीदारांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तसेच त्यांच्याजवळून चोरीस गेलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली वाहनं असं एकूण एकोणतीस लाख चौसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे. दरम्यान अंबरनाथ शहरात गेल्या वर्षभरात अनेक मोबाईल चोरी झाले होते. त्यातील सुमारे एकवीस मोबाईल ज्यांची किंमत तीन लाखांच्या जवळपास असून हे मोबाईल पोलिसांनी हस्तगत करत मूळ मालकांना परत करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.
हद्दीमध्ये सत्तावीस पाच ते अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस या दरम्यान जे टावरचं काम चालू आहे ऊर्जा मंत्रालयाचं, जे टावर जाणार आहे ते पनवेल साईडला, त्याचं जे काम चालू आहे त्याच्या ज्या वायर अंतरलेल्या होत्या जोडण्यासाठी, त्या एकूण पंचवीस लाख रुपयाच्या तारा चोरी गेल्याबाबत त्या कंपनीचे जे संबंधित अधिकारी आहेत बिबू कल्याणदास ह्यांनी के ई सी इंटरनॅशनल लिमिटेड कंपनीचे ते मॅनेजर आहेत, त्यांनी जी तक्रार दिली त्याच्यावरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला तारा चोरीचा. एकूण तार जवळजवळ पंचवीस लाख रुपयाची तार चोरीला गेली होती, ॲल्युमिनियमची तार. तपासामध्ये गुन्हे शोध पथकाचे अधिकारी A P I Shelke, P S I Shaikh Saundane आणि पादीर वळवी चत्तर राजगे यांना अशी माहिती मिळाली की हा गुन्हा दाखल झाल्यानंतर रात्री पेट्रोलिंग करत असताना पुन्हा अशा प्रकारची एक संशयित गाडी चोरीच्या उद्देशाने त्या भागात येते. त्यांनी शेठ कंपनीच्या तिथं त्याच्यासाठी ट्रॅप लावला आणि त्याच्यानंतर त्यांना एक पोर्टर गाडी पिकअप मिळाली. त्यातले काही लोक पळून गेले, एक चालकाला पकडण्यात त्यांना यश आलं आणि त्याच्या तपासामध्ये पुढची लिंक लागली. त्या गाडीमध्ये सुद्धा जवळजवळ काही चारशे किलोचा आसपास ॲल्युमिनियमची तार मिळाली आणि तपासामध्ये आत्तापर्यंत अकरा आरोपींना अटक करण्यात आले, ज्यांनी तारा तोडल्या, ज्यांनी गाडीमध्ये टाकल्या, ज्यांनी विकत घेतल्या, ज्या गाडीने वाहिल्या, अशा एकूण चार गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि जवळजवळ एकोणतीस लाख चौसष्ट हजार पाचशे साठ रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त डुंबरे सर, सह पोलीस आयुक्त, अपर पोलीस आयुक्त, आपल्या विभागाचे पोलीस उपायुक्त परिमंडळाच्या डॉक्टर पठारे साहेब, आमच्या विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार जे अगोदर सांगितले A P I Shelke, P S I Shaikh, head constable Saundane, Padir, Shaikh, Rajge, Chattar, Chaudhari असे ह्या सर्वांनी उत्कृष्ट केलेले आहे आणि त्यांना हा गुन्हा उघडकीस आणण्यात यश आलेले आहे. या आरोपींनी इतरही काही गुन्हे केलेत काय याबाबत देखील तपास करीत आहेत. सर्व अधिकारी अंमलदार यांचं उत्कृष्ट काम केलं. पोलीस उपायुक्त परिमंडळाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी त्यांना बक्षीस जाहीर केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांना पुष्पगुच्छ त्यांचं सा दा अभिनंदनसुद्धा केलेलं आहे. तर आतून गुन्ह्याचा तपास चालू आहे. पुढे अजून काही लिंक लागते का, अजूनही इतर काही ठिकाणी त्यांनी गुन्हे केले आहेत का याबाबत देखील तपास सुरू आहे. जे आपलं सी I portal आहे त्या पोर्टलवर ज्या नागरिकांचे मोबाईल हरवलेले आहेत याची नोंद करण्यात येते आणि त्या सी I पोर्टलच्या आधारे आज एकवीस मोबाईल सहाय्यक पोलीस आयुक्त श्री वराडे साहेबांच्या हस्ते नागरिकांना परत करण्यात आलेले आहे. जवळजवळ दोन लाख चौऱ्याण्णव हजार किमतीचे मोबाईल आहेत. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे मोबाईल हरवलेले होते त्या C I C E I R या पोर्टलच्या आधारे पोलीस स्टेशनकडील हेड कॉन्स्टेबल वळवी आणि त्यांना मदतीला गायकर आहेत यांनी शोध घेऊन काही मोबाईल आपण तामिळनाडू, गुजरात या परिसरातून आणि इतर ठिकाणाहून हस्तगत केलेले आहेत आणि ते आज त्यांना सन्मानपूर्वक सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभागाच्या हस्ते परत करण्यात आलेले आहेत.
शीतल मोरेसह Abhay Sharma, Metro News, Ambernath.
Jiaz multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.